या मनुष्या काय म्हणते सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरड्याला लाज वाटली सरडा सरडा परवा संजय राठोडची केस जयकुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड उघडत त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत त्याचे एवढे फोटो नागडे उघडे फोटो जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही किरीट सोमायची बायको आत्महत्या करायला चालली होती आम्ही जर बोलायला लागलो

परत परत आय एसआयटी चौकशी झाली टीच्या चौकशीचा रिपोर्ट टेबल कुठे केला का नाही टेबल केला दीड वर्ष ज्या एसआयटीच्या अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी दीड वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून मग तुम्ही फक्त काय शिळ्या कडीला ऊत आणून तुमचे सगळे विषय बाजूला जावेत म्हणून काय औरंगजेबाची कबर काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्ण चेपून टाकली आज दुसरा विषय नाही आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेच त्यावेळेच ट्विट त्यांचं त्या काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला ज्यावेळेला क्लीन चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकता है ना, पराजित नाही याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे दिशा सालियनचा मृत्यू अपघातानेच झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा संबंध जोडून थैथ केला आरोप करणाऱ्यांनी आता ना घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेला द्या ह्या मनुष्या काय दे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरड्याला लाज हे त्यांचं उपसभापतीकडे लक्ष लागलंय त्या खुर्चीकडे लक्ष लागलंय वरिष्ठांना खुश करायचंय वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे अरे सरडा पण असा सरडा सकाळी माझ्या घरासमोर चालला होता पण आला काय चाललंय

जी अंबादास दानवे सांगितली संजय ची केस जयकुमार ची केस याच्या बाबतीत तोंड दा त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड टुकडत नाही त्याचे एवढे फोटो नागडे उगडे फोटो जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही काय चाललंय काय फक्त ठरवून करायचंय हा जयकुमार गोऱ्हेचा राजीनामा केला त्याच्या राजीनाम्याची वाढी करा जयकुमार गोऱ्हेचा राजीनामा नाही मागत संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा आणि तुमचा सगळा अपयश कारभाराचं लपाव म्हणून तुम्ही करता आता काय करता त्यांनी बोला ना किरीट सोमयाचा किरीट सोमयाची बायपा आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी नाही होत आहे याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी का नाही झाली किरीट सोमयाचा दिला त्याची चौकशी चौकशी करता सभापती महोदय एसआयटी स्थापन केलेली आहे त्याचा रिपोर्ट काय आहे तो लोकांसमोर यायला हवा जे खरं आहे ते जनतेसमोर आलं पाहिजे दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला पाहिजे ही मी माझी भूमिका मांडली माझ्या इतर सहकाऱ्यांनी मांडली त्याच्यावरती संजय राठोडचा विषय घेण्यात आला की संजय राठोडवरती चित्रा वाघ यांनी काय केलं होतं अरे मी केलं जे मला करायचं होतं जे मला दिसलं जे पुरावे आले त्याच्यावरती लढले मी तुम्ही ते तोंड शिवून बसला होतात तुम्ही घातला होता शेपूट मला बोलू द्या पूर्ण आणि मला विचारता ते कसे काय मंत्रिमंडळात आले हिम्मत आहे का अनिल परब तुमच्या उद्धव ठाकरेंना विचारायची त्यांनी क्लीन चिट दिली त्यांना क्लीन दिली त्यांना हे फार हुशार आहेत सभापती महोदय हे अनिल परब फार हुशार आहेत फार मोठे विधीज्ञ आहेत हे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी मी आल्यापासून मी ऐकते मी तर नवीन आहे त्यांच्या हुशारी मी तर काय कधी बघितली नाही बाहेर इथे काय करत असतील मला फक्त इतकं म्हणायचंय की आज संजय राठोड मंत्रिमंडळात आहे ते का मंत्रिमंडळात आहे याच उत्तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेनी दिलं कोपऱ्या कापऱ्यात नाही दिलं अनिल परब मीडिया समोर दिलं तुम्ही ऐकलं नाही का मग काने उत्तर दिलं सोयीप्रमाणे आपलं तोंड गप करायचा आणि महिलांवरती दादागिरी करायची मला उत्तर द्यायचंय तुम्हाला हिम्मत असेल ना जा त्या उद्धव ठाकरेंना विचारा का क्लीन चिट दिली जर क्लीन चिट दिली नसती तर ओ बोलू द्या मला ओ बोलू द्या अरे आमच्याबद्दल बोलता आमच्याबद्दल बोलता आमच्याबद्दल बोलता तेव्हा कुठे मला सांगायचंय सभापती महोदय या, या हिंमत आहे का त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावा त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं की संजय राठोड या किंजित कुठल्या मुद्द्यावर दिली याचा उत्तर यांनी दिलं पाहिजे अरे मी तर माझी लढाई लढले मी माझी लढाई लढले आणि लढणार अनिल परब हिम्मत आहे तुमच्यामध्ये हिम्मत आहे का तुमच्यामध्ये सभापती महोदय मला विचारायचंय यांच्यात हिंमत आहे का यांनी यांच्या नेत्याला विचारावं मला माझं नाव घेऊन इथं बोलण्यात आलंय आणि म्हणून मी त्यांना उत्तर देते माझा प्रश्न अनिल नाही त्यांनी माझं नाव घेतलं ना म्हणून मला त्यांना विचारायचं तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित माझी जी, जी भूमिका आहे दोन वर्ष जे मी सहन केलंय माझ्या परिवाराने सहन केलंय ना ते बघायला तुम्ही नव्हता आलात एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते पाय खेचायला शंभर लोक असतात आणि तुमच्यासारखे तर आहेतच आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी घाबरत नाही तुम्हाला तुमच्यासारखे छप्पन पायाला बांधून फिरते चित्रावाग समजलं काय सांगते तुम्हाला आणि इथे का असे मशिलाने आलेलो नाही नाहीत हे पण सांगते तुम्हाला आणि म्हणून मला सांगायचंय की हिम्मत असेल तर यांनी विचारावं उद्धव ठाकरेंना का घेतला त्याचा का त्याला तुम्ही क्लीन चिट दिली यांनी क्लीन चिट दिली नसती तर आज ते जे म्हणतात ना ते झालं नसतं काही नाही मिळालं आमच्या घराघरावर येतात सगळं संपलं आणि जाता जाता काय म्हणले तिच्या नवऱ्याला पकडलं अरे आम्ही त्या ठिकाणी लढाई लढलो आम्ही जिंकलो माझा नवरा तिकडे सगळ्यातनं निर्दोष मुक्तता झाली मला फक्त एवढं म्हणायचंय की तुम्ही आज तुम्ही या विषयावरती मी का बोलते मी का बोलली मी का बोलली मी का बोलली प्रवीण भाऊ मला सांगायचंय गटनेत्यांना तुम्ही नव्हतात या अनिल परबांनी असं सांगितलं की संजय राठोडला हो चित्रावाघांनी जी लढाई केली के ती कशी केली आणि तिला न्याय कसा दिला रे मी तर लढतच होते यांच्या नेत्याने क्लीनचीट दिली हिंमत असेल ना तर त्यांना विचारा किंवा ते आले सभागृहात तर मी विचारेन तुमच्या समोर कारण मी ती लढाई लढली आहे मी त्याच्यानंतर कोर्टात सुद्धा माझी भूमिका मांडली मी माझा माझा स्टँड घेतला क्लीनचीट कोणी दिली कोणी मंत्री केला ते सोडून द्या पण त्या पोरीसाठी ती माझी कोणी लागत नाही ना माझ्या जातीची लागत ना पातीची लागत ना कोण लागत जे समोर आलं त्याच्यावर मी माझी भूमिका मांडली मी त्याच्यावरती कायम राहिले मी कोर्टात सुद्धा गेले परवा त्या पोरीचे वडील आले कोर्टात आणि त्यांनी सांगितलं मला अजून तीन मुली आहे मला वाईट वाटलं मला वाईट वाटलं की दोन तीन वर्ष मी हा लढा दिला मी काय नाही सहन केलं माझ्या परिवाराने काय नाही सहन केलं यांचे चेले चपाटे यांनी काही कमी त्रास दिला तो सगळा सहन केला कशासाठी एका मुलीला न्याय द्यायला पाहिजे एका मुलीला न्याय मिळाला पाहिजे पण यांच्या सरदाराने चिट देऊन टाकली विषय संपवून टाकला तरी पण मी लढत होते आणि जाता जाता पुन्हा काय म्हणले सगळं संपलं आणि प्रसादजी माझ्या नवऱ्यावर आले कारण जेव्हा काही राहत नाही ना, ना? काही राहत नाही त्यावेळेला बाईच्या घरावरती तिच्या बाकीच्या गोष्टींवरती बोललं जात तेच यांनी पण केलं हे काय सांगतात आणि यांचा महिलांचा आदर काल बघितला मी की आम्हाला हलक्यात घेऊ नका हलक्यात घेऊ नका आम्ही जर बोलायला लागलो ना आम्ही जर बोलायला लागलो तर तिकडच्या खुर्च्या खाली होतील हे जबाबदारीने सांगते मी तुम्हाला परत जी हलक्यात घेऊ नका आम्हाला आणि मला तुम्हाला हेच सांगायचंय की जे झालं ते मी लढलो अरे आम्ही फक्त एसआयटीचा रिपोर्ट बाहेर मागितलं एसआयटीचा रिपोर्ट बाहेर येऊ द्या म्हणून बोललो तर यांची ही हलच झाली आणि जेव्हा रिपोर्ट बाहेर येईल त्यावेळेला काय होईल त्यावेळेला काय होईल त्या का आणि म्हणून मला सांगायचंय मीच नाही मीच नाही कुठल्याही महिलेच्या इथे तिघी चौगीचा होता मी काही फार नाही आहोत बोलायचं ना मुद्द्यांवरती बोला, बोला। आमच्या घरांवर काय येत आहे आमचा नवरा काय करतो आमचा पोरगा काय करतो आमची पोरगी काढतो तुम्हाला काय करायचंय